Nandurbar Lok Sabha मतदारसंघामध्ये महायुतीकडून मला तिसऱ्यांदा उमेदवारी घोषित झाली आणि आज मी Nandurbar च्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये महायुतीचे सर्व नेते, सर्व लोकप्रतिनिधी, सर्व कार्यकर्ते आणि मतदारांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज माझा उमेदवारी अर्ज मी दाखल केलेला आहे आणि पूर्ण लोकसभा मतदारसंघातनं मोठ्या संख्येने जनसमुदाय या ठिकाणी मला आशीर्वाद देण्यासाठी आला आहे. त्यांना त्यांची उपस्थितीमुळे मला नक्कीच खूप उत्साह आणि ऊर्जा मिळालेली आहे. एक सकारात्मक ऊर्जा मला सगळ्या मतदारांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आज फॉर्म भरते. खरोखर आनंद वाटतोय आणि या ठिकाणी मला विश्वास आहे की या तिसऱ्यांदा जी मला उमेदवारी मिळाली लोकसभा मतदारसंघातनं, तर Nandurbar लोकसभेची जनता ही तिसऱ्यांदा मला या भागाची खासदार म्हणून प्रचंड मतांनी विजयी करेल. माझ्यासोबत आज आमच्या साक्री विधानसभेच्या आमदार आदरणीय मंजुळाताई गावित त्या उपस्थित होत्या. तळोदा शहाद्याचे आमदार आदरणीय राजेश दादा पाडवी उपस्थित होते. शिरपूरचे आमदार आदरणीय काशीराम दादा पावरा उपस्थित होते. आदरणीय भूपेशभाई पटेल उपस्थित होते आणि माझ्या लोकसभा मतदारसंघाचे आमच्या सगळ्यांचे नेते आणि महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री आदरणीय नामदार डॉक्टर Vijaykumar Gavit साहेब हे देखील आज उपस्थित होते. महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे महामंत्री आदरणीय विजयभाऊ चौधरी हे देखील आज माझ्यासोबत उपस्थित होते. माजी आमदार ॲडव्होकेट पद्माकर वळवीजी हे देखील उपस्थित होते. माजी आमदार शिरीषदादा चौधरी हे देखील उपस्थित होते. Nandurbar जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रियाताई गावित या देखील उपस्थित होत्या आणि विधान परिषदेचे आमचे लोकप्रिय आमदार आदरणीय आमशादादा पाडवी यांच्या देखील प्रमुख उपस्थितीमध्ये आज हा उमेदवारी अर्ज मी भरलेला आहे. आणि यासोबतच भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI, Rashtrawadi या सर्व पक्षांचे, रासप सर्व पक्षांचे पदाधिकारी हे आज माझ्यासोबत उमेदवारी अर्ज भरायला आलेले आहेत.